akashvanimumbai, Rashmi Patkar प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. सर्जनशील क्षेत्रातून उभ्या राहणाऱ्या अर्थव्यवस्थेत MAHARASHTRA आणि MUMBAI चं स्थान अतिशय महत्त्वाचं असल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्र्यांचं प्रतिपादन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज राज्याच्या दौऱ्यावर. थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून अभिवादन. अमेरिकेने टॅरिफ लागू करायला नव्वद दिवसांची स्थगिती दिल्यानंतर झालेल्या घडामोडींचे भारतीय शेअर बाजारांवर सकारात्मक परिणाम. आणि प्रसिद्ध उद्योगपती मधुर बजाज यांचं निधन. सर्जनशील क्षेत्रातून उभ्या राहणाऱ्या अर्थव्यवस्थेत MAHARASHTRA आणि MUMBAI चं स्थान अतिशय महत्त्वाचं असून बदलत्या तंत्रज्ञानाच्या या काळात हे स्थान अबाधित राखण्याच्या उद्देशानं वेव्ज दोन हजार पंचवीसचं आयोजन MUMBAI त होणार असल्याचं प्रतिपादन माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज MUMBAI त केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह वेव्ज उपक्रमाच्या तयारीचा आढावा घेतल्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. वेव्ज ही या क्षेत्रातली जगातली सर्वात मोठी परिषद असून जगभरातल्या शंभरपेक्षा जास्त देशांचे प्रतिनिधी या कार्यक्रमात सहभागी होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी करण्याची प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची इच्छा असून तो MUMBAIतच होईल अशी ग्वाही त्यांनी दिली. MUMBAIत इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीच्या स्थापनेला तसंच मालाड इथं या क्षेत्राला चालना देण्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा उभारायला मंजुरी दिल्याबद्दल त्यांनी केंद्र सरकारचे आभार मानले. राज्यातल्या विविध रेल्वे प्रकल्पांबद्दलही त्यांनी माहिती दिली. प्रधानमंत्र्यांनी नुकतीच दोनशे चाळीस किलोमीटर लांबीच्या गोंदिया बल्लारशाह रेल्वेमार्गाच्या दुपदरीकरणाला मंजुरी दिली असून यामुळे देशाच्या उत्तर आणि दक्षिण भागांमधली जोडणी आणखी बळकट होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यंदाच्या अर्थसंकल्पात MAHARASHTRAतल्या रेल्वे प्रकल्पांसाठी केलेल्या भरीव तरतुदी त्यांनी पुन्हा एकदा अधोरेखित केल्या. तसंच गोंदिया बल्लारशाह रेल्वे मार्गाच्या दुपदरीकरणामुळे विदर्भाला मोठा फायदा होणार असल्याचं नमूद केलं. छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित स्थळांना जोडणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज सर्किटचाही उल्लेख मुख्यमंत्र्यांनी केला. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचे सचिव संजय जाजू, राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक आणि इतर यावेळी उपस्थित होते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज आणि उद्या MAHARASHTRAच्या दौऱ्यावर येत आहेत. आज रात्री आठ वाजता त्यांचं पुण्यात आगमन होईल. रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंचेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त होणाऱ्या कार्यक्रमात ते भाग घेतील. यापूर्वी किल्ले रायगडाच्या पायथ्याशी पाचाड इथं राजमाता जिजाऊ यांच्या समाधीचं ते दर्शन घेतील. केंद्रीय गृहमंत्र्यांचा दौरा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त राज्यभरातून मोठ्या संख्येने शिवप्रेमी नागरिक येण्याची शक्यता असल्यानं MUMBAI गोवा महामार्गावरची वाहतूक नियंत्रित करण्याचा निर्णय स्थानिक प्रशासनानं घेतला आहे. त्यानुसार MUMBAI गोवा महामार्गावर खारपाडा ते कशेडी दरम्यान उद्या अवजड वाहनांच्या वाहतुकीवर बंदी घालण्यात आली आहे. ही बंदी पहाटे एक वाजल्यापासून दुपारी तीन वाजेपर्यंत असेल. या बंदीतून जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणाऱ्या वाहनांना वगळलं आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. तीन हजार आठशे ऐंशी कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन त्यांच्या हस्ते वाराणसी इथे झालं. या प्रकल्पांमध्ये वाराणसीमध्ये पायाभूत सुविधांचा विकास आणि रस्ते जोडणी प्रकल्पांचा समावेश आहे. आयुष्मान भारत वयवंदन योजनेच्या काही लाभार्थ्यांना या कार्यक्रमात प्रधानमंत्र्यांनी कार्डाचं वाटप केलं. थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रधानमंत्र्यांनी आपल्या भाषणात त्यांचं स्मरण केलं.
महात्मा फुले ने भारतीय समाज पर अपना गहरा प्रभाव छोड़ा है। भेदभाव और असमानता के खिलाफ बड़ी लड़ाई लड़ी। महात्मा फुले ने बेटियों के बंद शिक्षा के दरवाजों को खोला। महात्मा फुले के जीवन से प्रेरणा लेते हुए मैं सभी माता पिता और अभिभावकों से अनुरोध करता हूं कि वे बेटियों को जरूर पढ़ाएं। मैं देश के लोगों को महात्मा फुले की जयंती पर बहुत बहुत बधाई देता हूं।
थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून अभिवादन करण्यात येत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी महात्मा फुले यांना आदरांजली वाहिली. महात्मा फुले हे मानवतेचे खरे सेवक होते. त्यांनी समाजातल्या शोषित आणि वंचित घटकांच्या कल्याणासाठी आपलं जीवन समर्पित केलं. देशासाठी त्यांचं अमूल्य योगदान प्रत्येक पिढीला प्रेरणा देत राहील, असं त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी MUMBAI तल्या निवासस्थानी महात्मा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समाजमाध्यमावर संदेशातून महात्मा फुले यांना अभिवादन केलं. देशातली प्रगत, पुरोगामी, सुधारणावादी समाजव्यवस्था ही क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाईंची दूरदृष्टी, त्याग आणि परिश्रमांचं फळ आहे, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी फुले यांना आदरांजली वाहिली. फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधत पवार यांनी पुण्यातल्या गंजपेठ इथल्या महात्मा फुले वाड्याला भेट दिली. तिथं फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी फुले यांच्याशी संबंधित छायाचित्र आणि वस्तूंचा संग्रह असलेल्या संग्रहालयाचीही त्यांनी पाहणी केली. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग आणि महात्मा ज्योतिराव फुले चरित्र साधने प्रकाशन समितीनं प्रकाशित केलेल्या महात्मा फुले समग्र वाङ्मय या पुनर्मुद्रित ग्रंथाचं उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते प्रकाशन आणि वितरण झालं. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्रं न्यूज ऑन ए I R या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकेने टॅरिफ लागू करायला नव्वद दिवसांची स्थगिती दिल्यानंतर झालेल्या घडामोडींचे सकारात्मक परिणाम आज भारतीय शेअर बाजारांवर झाले. बाजार सुरू झाल्यापासून ते दुपारपर्यंत ही वाढ कायम राहिली आहे. सध्या MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स एक हजाराहून अधिक अंकांनी वाढून पंच्याहत्तर हजाराच्या आसपास व्यवहार करतो आहे. तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी तीनशेपेक्षा जास्त अंकांनी वाढून बावीस हजार सातशेच्या आसपास व्यवहार करतो आहे. अमेरिकेने जाहीर केलेल्या आयात शुल्काला नव्वद दिवसांकरता स्थगिती दिल्यानंतर युरोपीय संघानंही प्रत्युत्तरात जाहीर केलेली आयात शुल्कवाढ थांबवली आहे. युरोपियन कमिशनच्या अध्यक्ष उर्सुला वॉन देर लेयेन यांनी काल समाजमाध्यमावर हा निर्णय जाहीर केला. वेव्ज दोन हजार पंचवीस अंतर्गत खादीच्या वापराला उत्तेजन देण्याकरता नवकल्पना विकसित करण्यासाठी आयोजित केलेल्या make the world wear khadi या स्पर्धेच्या अंतिम विजेत्यांची घोषणा करण्यात आली आहे. त्याचबरोबर innovate to educate handheld device design challenge या स्पर्धेच्या दहा विजेत्यांची घोषणाही इंडियन डिजिटल गेमिंग सोसायटीने केली आहे. हे विजेते येत्या एक ते चार मे दरम्यान MUMBAI त होणाऱ्या वेव्सच्या अंतिम फेरीत सहभागी होणार आहेत. एस टी महामंडळाचे अध्यक्ष म्हणून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज पदभार स्वीकारला. ही जबाबदारी दिल्याबद्दल सरनाईक यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे आभार मानले. सार्वजनिक सेवेत काम करताना जनतेचा विश्वास हीच खरी ताकद मानून पुढे जाण्याचा नेहमीच प्रयत्न केला आहे. आता ही नवी भूमिका पार पाडताना देखील प्रवाशांच्या हिताचा विचार सर्वात अग्रक्रमावर असेल, अशी ग्वाही सरनाईक यांनी पदभार स्वीकारल्यानंतर समाजमाध्यमावर लिहिलेल्या संदेशातून दिली. एस टी कर्मचाऱ्यांचा उर्वरित चव्वेचाळीस टक्के पगार येत्या मंगळवारपर्यंत देण्यात येणार आहे. एस टी कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्याचं फक्त छप्पन्न टक्के वेतन मिळाल्याचं वृत्त पसरल्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांमध्ये याबाबत नाराजी होती. उपमुख्यमंत्री शिंदे सोलापूर जिल्ह्यात सांगोला इथं दौऱ्यावर असताना त्यांची भेट काही एस टी कर्मचाऱ्यांनी घेऊन आपलं उर्वरित वेतन लवकर देण्याची मागणी केली होती. त्यानंतर शिंदे यांनी राज्याचे वित्त सचिव ओम प्रकाश गुप्ता यांच्याशी फोनवरून चर्चा केली. त्यावेळी कर्मचाऱ्यांचं या महिन्याचं उर्वरित चव्वेचाळीस टक्के वेतन येत्या मंगळवारपर्यंत अदा करण्यात येईल, असं गुप्ता यांनी स्पष्ट केलं. प्रसिद्ध उद्योगपती मधुर बजाज यांचं आज पहाटे MUMBAI त निधन झालं. ते त्रेसष्ट वर्षांचे होते. गेले काही दिवस MUMBAI च्या ब्रीच कँडी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. देशातल्या अग्रणी दुचाकी वाहन उद्योग बजाज ऑटोचे ते मानद संचालक होते. त्याखेरीज MAHARASHTRA स्कूटर लिमिटेडचे अध्यक्ष होते. बजाज उद्योग समूहातल्या इतर कंपन्यांमध्येही ते संचालक पदावर होते. प्रसिद्ध उद्योगपती जमनालाल बजाज यांचे ते नातू होते, तर रामकृष्ण बजाज यांचे ते पुत्र होते. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी बजाज यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करून त्यांना आदरांजली वाहिली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
सर्जनशील क्षेत्रातून उभ्या राहणाऱ्या अर्थव्यवस्थेत MAHARASHTRA आणि MUMBAI चं स्थान अतिशय महत्त्वाचं असल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्र्यांचं प्रतिपादन. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज आणि उद्या राज्याच्या दौऱ्यावर. थोर समाजसुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून अभिवादन. अमेरिकेने टॅरिफ लागू करायला नव्वद दिवसांची स्थगिती दिल्यानंतर झालेल्या घडामोडींचे भारतीय शेअर बाजारांवर सकारात्मक परिणाम. आणि प्रसिद्ध उद्योगपती मधुर बजाज यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.